विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता सहावीच्या इतिहासातील इतिहासाची साधने हा पाठ पाहणार आहोत. इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी होय. इतिहास शिकण्यासाठी आपल्याला साधनांची माहिती करून घ्यायला पाहिजे. इतिहासाचे तीन साधने आहेत: भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. भौतिक साधने: गुहाचित्रे, मातीचे भांडी, मातीची शिल्पे, मणी, रत्ने, दागिने, दगडी शिल्पे, धातूच्या वस्तू, नाणी, शस्त्र, गुहा, घरे, स्तूप, लेणी, मंदिर, चर्च, मस्जिद, स्तंभ. धान्य, फळांच्या बिया, कडधान्य, प्राण्यांची हाडे यावरून आहाराची माहिती मिळते. वेगवेगळ्या काळात माणसाने बांधलेल्या घरांचे आणि इमारतींचे अवशेष सापडतात. याशिवाय गुहा यावरूनही आपल्याला इतिहासाची सुसंगत पद्धतीने मांडणी करता येते. ही गुहा कोणत्या राजाने कोणत्या काळात बांधलेली आहे याची माहिती आपल्याला मिळून तो इतिहास समजण्यास मदत होते. इतिहास शिकण्यासाठी इतिहासाच्या भौतिक साधनांची आपल्याला माहिती करून घ्यावी लागते. त्यातीलच हे एक भौतिक साधन म्हणजे गुहा. मातीची भांडी, खेळणी, भिंतीवर कोरलेली चित्रे, मणी, रत्ने, दागिने, विविध प्रकारच्या मण्यांनी बनवलेले दागिने, मूर्तिकाम, शिल्प, नाणी, विविध प्रकारचे शस्त्रे यावरून आपल्याला तो कालखंड समजण्यास मदत होते. स्तूप हे कोणत्या काळात कोणत्या राजानं बनवलेले आहे, त्यांचा कालखंड कोणता, ही माहिती आपल्याला मिळू शकते. त्यामुळे हे एक महत्त्वाचं असं भौतिक साधन आहे. इमारती, दगडी विटा, मस्जिद. मस्जिदीवरून आपल्याला एक कोणत्या राजानं कोणत्या काळात बनवलेली आहे याची परिपूर्ण माहिती मिळते आणि आपल्याला मानवी व्यवहारांचीही माहिती घेता येते. प्राचीन मंदिरे, त्यावरील कोरीव काम यावरूनही आपल्याला इतिहासाचा कालखंड समजता येतो. स्तंभ, स्तंभांचे आकार यावरूनही आपण इतिहास समजून घेऊ शकतो. लिखित साधने, हडप्पा लिपीतील लेख, वैदिक साहित्य, मेसोपोटेमियातील लेख, रामायण, महाभारत यांच्या हस्तलिखित पोथ्या, जैन बौद्ध साहित्य, ग्रीक इतिहासकार आणि प्रवाशांचे लेखन, चीनी प्रवाशांचे प्रवासवर्णन, व्याकरण ग्रंथ, पुराण ग्रंथ, कोरीव लेख ही इतिहासाची लिखित साधने इतिहास समजण्यास अतिशय महत्त्वाची अशी मानली जातात. माणूस सुरुवातीला प्रतीके, चिन्हे यांचा वापर नोंदी ठेवण्यासाठी करत असे. त्यांपासून लिपीचा विकास होण्यास हजारो वर्ष लागली. सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडाची साल, भुर्जपत्रे यासारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. अनेक राजांनी आपल्या आज्ञा, निवाडे, दानपत्रे दगडांवर किंवा तांब्याच्या पत्र्यांवर कोरून ठेवलेले आहेत. कालांतराने वाङ्मयाचे अनेक प्रकार निर्माण झाले. धार्मिक, सामाजिक स्वरूपाचे प्रकार उदयाला आले. हे एक लिखित आणि महत्त्वाचं असं साधन आहे की ज्याच्यावरून आपल्याला इतिहासाचा कालखंड समजता येतो. ग्रंथ, नाटक, नाट्यातील वेशभूषा, रामायण, व्यासपोथी, महाभारत, इतिहासकार ज्यांनी हा इतिहास लिहून ठेवला, चिनी प्रवाशांचे प्रवास वर्णन यावरूनही आपल्याला इतिहास समजण्यास मदत होते. तसेच त्यांनी त्यावर केलेले शास्त्रीय विषयावरील लेखही आपल्याला प्राप्त झाले आहेत. शिलालेख, ताम्रपट, भिंतींवरती दगडांवरती कोरलेला लेख, झाडाच्या पानांवरती कोरलेला लेख, मौखिक साधने, ओव्या, लोकगीते, लोककथा. ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य लिहून ठेवलेले नसते. त्याचा कर्ता अज्ञात असतो. ते पिढ्यानपिढ्या जतन झालेले असते. अशा साहित्याला मौखिक परंपरेने जतन झालेले साहित्य असे म्हणतात. ओव्या, लोकगीते, लोककला यांसारखे साहित्याचे प्रकार यांचा त्यात समावेश होतो. अशा प्रकारच्या साधनांना इतिहासाची मौखिक साधनं असं म्हणतात. ही इतिहासाची तिन्ही साधनं आपणास इतिहास समजण्यास अत्यंत महत्त्वाची अशी आहेत. त्यावरूनच आपण इतिहास समजून घेऊ शकतो.
इतिहास लेखनाबाबत घ्यावयाची काळजी. इतिहासाच्या साधनाचा वापर करताना काळजी घ्यावी लागते. एखादा लिखित पुरावा केवळ जुना आहे म्हणून तो विश्वासार्ह असेलच असे नाही. तो मजकूर कोणी लिहिला, का लिहिला, केव्हा लिहिला याची खात्री करावी लागते. विश्वासार्ह ठरलेल्या विविध साधनांच्या आधारे काढलेले निष्कर्ष एकमेकांशी पडताळून पाहावे लागतात. इतिहास लेखनात अशा चिकित्सेला फार महत्त्व असते. म्हणूनच इतिहास शिकताना आपल्याला इतिहासाच्या साधनांची माहिती करून घ्यायला पाहिजे.